महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्रातील बाहेरील सर्व समाज बांधवांना मानाचा जय मल्हार. बांधवांनो, 31 मे म्हणजे 20 दिवस आपली राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंती बाकी आहे. त्यानिमित्त तुम्ही तयारी करतच असाल, पण तुम्हाला लागणारे झेंडे, टोपी, मोफलर, टी शर्ट तसेच मंडळासाठी आकर्षक लागणारे झेंडे आमच्याकडे उपलब्ध आहेत. अहो, पण तुम्हाला प्रश्न पडला असेल त्यांच्यापर्यंत पोचायचं कसं, त्याची तुम्ही काळजी करू नका. खाली नंबर दिला आहे, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधा, आपली ऑर्डर बुकिंग करा. ऑर्डर बुकिंग झाल्यानंतर आम्ही बस, कुरिअर, ट्रान्सपोर्ट या माध्यमातून तुम्ही केलेली ऑर्डर आम्ही तुमच्यापर्यंत पोच करू. हा व्हिडिओ जास्तीत जास्त सर्व समाज बांधवापर्यंत शेअर करा. आमच्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा. तुमचं प्रेम असंच आमच्या पाठीशी राहू. पुन्हा एकदा सर्व माझ्या समाज बांधवांना मानाचा जय मल्हार करतो.